एक तर परत एकदा आम्हाला इलेक्शन कमिशनकडे जावं लागेल दादांच्या या स्टेटमेंटच्या बाबतीत. म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही सामान्य लोकांचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात, तुमच्या पदाचा वापर करून दहशत काही प्रमाणात तुम्ही पसरवत आहात. पण दादांना मला एवढंच सांगायचं आहे की इलेक्शन 4 जूनला होईल तेव्हा निकाल लागेल. आता इथं देवेंद्र फडणवीस एकच बाप उरला आहे, तर त्याचा अर्थ कुठेतरी मला असं वाटतं की ते म्हणतायत की आता शेवटचा काळ हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा आलेला आहे.
तुम्हाला आणि सुनेत्राताईंना EOWनी क्लीन चिट दिली.
खरं तर आश्चर्य असं वाटतंय, मी या बाबतीत प्रेस कॉन्फरन्स घेतली होती 2 महिन्यापूर्वी. मी सांगितलं होतं EOWनी मला व माझ्याबरोबर इतर लोकांना सुद्धा तिथं क्लीन चिट दिलेली आहे. आणि मी सांगितलं होतं की मी लढेल तर सगळ्यांसाठी लढेल आणि सगळ्यांना 2 महिन्यापूर्वी क्लीन चिट EOWने दिली होती. आता इलेक्शनच्या तोंडावर 2 महिने शिळी बातमी आज का दाखवली जाते? कदाचित मीडियाला पलीकडच्या गटातून काही माहिती आत्ता पोहोचवली असावी. कदाचित लोकांकडनं जो प्रतिसाद काही लोकांना मिळत नाही, मग त्यांचं परसेप्शन नाही तर त्यांची जी प्रतिमा आहे कुठेतरी स्वच्छ व्हावी म्हणून अचानक या बातम्या इथं येतात का काय असं आपल्याला बघावं लागेल. पण 2 महिन्यापूर्वीच EOWनी ही जी काय क्लीन चिट दिली होती आणि आश्चर्य असं की ही क्लीन चिट 2 महिन्यापूर्वी दिली आणि ज्या दिवशी दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर कारवाई झालेली आहे. आणि ती फक्त माझ्यावर झालेली आहे, अजितदादांवर झाली नाही, सुनेत्रा वहिनींवर झाली नाही. त्यांचं नाव आधी येत होतं, पण नंतर काय झालं मला माहीत नाही. भाजपबरोबर गेल्यानंतर, भाजपबरोबर ते गेल्यानंतर कारवाई फक्त माझीच चालू आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
इंदापूरमध्ये काल सुनेत्रा वहिनी बोलताना असं म्हणाले की ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. थेट आता उमेदवारच असं म्हणू लागलेले आहेत आणि त्यामुळे पवार कुटुंबियात सुद्धा मोदींच्याच नावाने मतं मागण्याची वेळ आलेली आहे.
जेव्हा तुम्ही विचार सोडून भाजपबरोबर जाता आणि तिथं गेल्यानंतर कशावर बोलायचं हेच तुम्हाला कळत नाही, तेव्हा अशी परिस्थिती येते. आता ही लढाई भाजप विरुद्ध सामान्य लोक आहे, महागाई विरुद्ध सामान्य लोक आहे, बेरोजगारी विरुद्ध युवा आहे, आज महिलांवरचे जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरुद्ध सामान्य लोक आहेत, भ्रष्टाचार विरुद्ध निष्ठा आहे, गद्दारी विरुद्ध निष्ठा आहे. त्यामुळे ते आमच्या विरोधात असणारे जे उमेदवार आहे उद्या जाऊन लोकांमध्ये जाऊन काय बोलतात याच्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये काय हे जास्त महत्त्वाचं आहे. लोकांच्या मनामध्ये भाजपच्या विरोधात द्वेष आहे एवढंच इथं सांगतो.
दादा,
दादा काल असं म्हटलंय का मी पालकमंत्री आहे, जर माझ्या पत्नीला निवडून दिले तर राज्य सरकार केंद्र सरकारचा निधी मिळेल, तर जर बायको म्हटली तर मी काम करणारच.
एक तर परत एकदा आम्हाला इलेक्शन कमिशनकडे जावं लागेल दादांच्या या स्टेटमेंटच्या बाबतीत म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही सामान्य लोकांचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात, तुमच्या पदाचा वापर करून दहशत काही प्रमाणात तुम्ही पसरवत आहात. पण दादांना मला एवढंच सांगायचं आहे की इलेक्शन 4 जूनला होईल तेव्हा निकाल लागेल, बहुतांश उमेदवार हे महाविकास आघाडीचे निवडून येतील आणि 4 महिन्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि तेव्हा तुम्ही पालकमंत्री नसणार आहात, तेव्हा आम्ही तिथं असू लोकांची कामं करण्यासाठी. त्यामुळे उगाचच सामान्य लोकांना आपल्या पदाचा धाक दाखवून मतं विकत घेण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण का सामान्य लोक निष्ठावंत आहेत, विचाराला निष्ठा आहे. ज्या ज्या लोकांना तुम्ही खरेदी करू शकत होता ते ते सर्व नेते तुमच्याबरोबर आहेत. आता जे राहिलेत ते लढणारे आणि निष्ठावंत सामान्य लोक राहिलेले आहेत.
दादा, तुमचा आणि पार्थ पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्या माध्यमातून अमोल मिटकरींनी अशी टीका केली की तुम्ही पार्थ पवारांवर विचार करून टीका करा, कारण त्यांचाच साथ धरून तुम्हाला पुढे जायचं आहे, भविष्यात तुम्हाला त्यांचा साथ धरून पुढे जायचं आहे.
भविष्यात पुढे जायचं आहे. भविष्यात पुढे जायचं आहे.
असं कोण म्हणलं?
अमोल मिटकरी म्हटले.
अमोल मिटकरींना याच्यामध्ये सुद्धा जर चेष्टा दिसत असेल, राजकारण दिसत असेल, मग कदाचित त्यांचा जो मेंदू आहे तो डोक्यात नसावा, तो दुसरीकडे कुठेतरी असावा, ते थोडंसं बघावं लागेल आणि किती मेंदू आहेत हे पण शोधावं लागेल. त्यामुळे त्या बाबतीत मी बोलणार नाही. असं पण म्हणता येईल की पिंपरी चिंचवडमध्ये मी जेव्हा सकाळी होतो तेव्हा मी पार्थची बाजू घेतली, त्यांच्या पार्टीच्या विरोधात जाऊन मी पार्थची बाजू घेतली आणि बाजू घेतल्यानंतर पार्थ इतका खुश झाला, त्यांनी तिथं मला हात दिला. आता ह्याच्यामध्ये प्रेमाचं नातं सुद्धा असू शकतं, काही असू शकतं. त्यामुळे ज्या लोकांना विचार करण्याचा मेंदूच नाही, कारण का ज्या लोकांनी पुरोगामी विचार आत्तापर्यंत बोलला आणि अचानक आता प्रतिगामी विचार बोलायला लागले, त्या लोकांबद्दल बोलून का वेळ घालवायचा?
सदाभाऊ म्हणतात की राज्यात आता देवेंद्र फडणवीस असा एकच बाप उरलाय.
एकच आता कोण?
बाप उरलाय.
सदाभाऊ खोत. सदाभाऊ खोत काय करतात, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. ते शेतकऱ्याचं जेव्हा आंदोलन करायचे तेव्हा त्यांनी स्वतः सांगायचे आम्ही नाटक करायचो, आम्ही दुधामध्ये पाणी टाकायचो आणि आंदोलन करायचो, म्हणजे खोटं बोलत होते. आता इथं देवेंद्र फडणवीस एकच बाप उरला आहे, तर त्याचा अर्थ कुठेतरी मला असं वाटतं की ते म्हणतायत की आता शेवटचा काळ हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा आलेला आहे.
ठीक आहे.